आरोपी को अटक करो और कोर्ट में हजर करो बस मेरी इतनी मांग है, नहीं तो आज हम सब, आज हम आत्मदान करेंगे न्याय पुलिस का अत्याचार कब तुम्ही या पोलिस खोटे आश्वासन दिले नोटिस पत्र मैं आज आत्मदान करणार न्याय न मिळाला गोपाल रमेश चौधरी पोलिस धडपशाय कर चेको को सस्पेंड चेको जब तक सस्पेंड नहीं करते हम ऐसे हल्ले वाले नहीं उसको तत्काल सस्पेंड होना अभी मेको जो कुछ कायदा करत मागणे गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेलाय कदीन डालना पोलीस स्टेशन मध्ये परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही ते गुन्हेगारांना पाचवीची घालते आणि इथला एफआर खामगावला जाऊन दाखल करत आहे कोणत्या आधारवर करत आहे कोणता कायदा निघला आता новиनाचा गुन्हेगारांच्या पाठवायचं तिथं आरोप टाकून हेच मागणी गुन्हा दाखल झालेला आहे आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं आम्ही उपोषण सोडून देऊ आत्मधान करणार नाही पळ चौधरी म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ साधारणपणे दीड दोन वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे त्यांना वारंवार सांगू नये आमच्या जी रिजेक्शन मतदान असं सांगू नये आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करू नये त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं त्यामुळे ते सार सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मधनासारखे आंदोलनं करतात असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि म वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत बी जे आहेत हे बघून पोलीस स्टेशनला दा उपलब्ध असलेल्या पी ओशी त्यांनी वादावादी केली झटापट केली त्यांच्याशी त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखी लुतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं परंतु ते खूप आक्रमक झाले होते ऐकत नव्हते त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला अंगावर अंगावरही रॉकेट टाकलं मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध योग्य कलमांवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे